सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या सतत पाठपुराव्यामुळेच सिडको प्रशासनाकडून तब्बल दोनशे आठ कोटी रुपयांचे विकास कामं पावसाळा संपताच केली जाणार आहेत त्यात प्रामुख्यानं रस्ते पाण्याची टाकी दुभाजक पूल मलनिस्सारण प्रकल्प आदी केले जाणार आहेत अशी माहिती सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या वतीनं मंगळवारी बजाज नगरात घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांनी सांगितलं आहे आज शिडको वाळूज महानगर बचाव करते समितीच्या माध्यमातून बैठक तसेच पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं मी अध्यक्ष नागेश कुठारे आज आपण सर्वांना सांगू इच्छितो की शिडको वाळूज महानगर प्रकल्प दोन हजार वीसमध्ये ठराव घेऊन हस्तांतर करण्यासाठी राज्य शासनाकडे त्यांनी प्रस्ताव दाखल केला होता त्यासाठी आम्ही शासन प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला मात्र त्याला आम्हाला निराशाच आमच्या हाती पडली त्याच्यानंतर माननीय माननीय हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयात आम्ही याच्याबद्दल दाद मागितली आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला विकासाचं मॉडल दाखवलं होतं ते पूर्ण करून हस्तांतर करावे अशी आम्ही प्रमुख मागणी त्यांच्याकडे केली होती या मागणीच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय नोटिसा बसवल्यानंतर शिडकोकडून कामास सुरुवात झाली मात्र शिडकोने जो काही ठराव घेतला होता ते अत्यंत दुर्दैव होता आणि आमची आजसुद्धा तीच मागणी आहे की शिडकोने ज्या पद्धतीनं एक मॉडल दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये सेवा सुविधा भूखंड असतील मुख्य रस्ते असतील स्ट्रीट लाईट असतील पूल असतील सर्विस रोड असतील मलनीस्त्र प्रकल्प असेल किंवा विविध सेवा सुविधा जे भूखंड असतील यांचा विकास करावा अन्यथा शिडको बचाव समितीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनआंदोलनसुद्धा उभं करेल आणि सध्या शिडकोचे संचालक म्हणून माननीय संजय शिरसाट साहेब यांची नियुक्ती झालेली आहे त्यांनासुद्धा आम्ही आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना आम्ही शुभेच्छा पण सर्वप्रथम देतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करतो की शिडको या ठिकाणी जे काही सेवा सुविधा भूखंड आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये डिनोटिफिकेशन करून त्या ठिकाणी स्टेडियम असो गार्डन असो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास विकासाकडून होत आहेत त्याचं एकच कारण की शिडकोने ते रिझर्वेशन केलेलं नाही ते शेतकऱ्याला मुआवजा दिलेला नाही म्हणून त्या ठिकाणी होते नगर तीनं सुद्धा शासनाने विधानभवनामध्ये ठराव घेऊन डिनोटिफिकेशन केलेलं आहे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे चाळीस वर्षापासून ती जमीन त्यांनी ॲक्वर करून ठेवलेली आहे आणि शेतकऱ्याला रस्त्यावर उभं केलेलं आहे रस्त्यावर आणलेलं आहे त्यांना आणि ते आज इकडं नाही तिकडं नाही आज ते म्हणतात ए एम आर डीकडे आणि म्हणतात आमच्याकडे नाही त्याच्यामुळं त्यांना आज कुठेही आज त्यांना मेल्याशिवाय किंवा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही त्याच्यामुळे शेत नगर तीनला सुद्धा त्या ठिकाणी शिडकोनी शासनाने पुनर्विचार करावा आणि नगर तीनचा सुद्धा कंपल्सरी जो काय रिझर्वेशन आहे ते घेऊन त्या ठिकाणी विकास करावा याचं कारण असं आहे की वाळूज महानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वसाहत वाढत आहे आणि त्या ठिकाणी लोकांची मागणीसुद्धा आहे आपण पाहतो आहे की आजूबाजूला बे बेकायदेशीर वसाहत निर्माण होती या ठिकाणी शिडकोनी लवकरात लवकर हा प्रकल्प तोसुद्धा कंटिन्यू करावा वाळूज महानगर त्यांनी हे करावं अन्यथा आम्ही शिडको प्रशासन शासन या सर्वांच्या विरोधामध्ये जनआंदोलन सुद्धा उभं करू आणि माननीय उच्च न्यायालयात किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तिथं सुद्धा आम्ही दाद मागू धन्यवाद प्रतिनिधी अनिकेत घोडके एन टी व्ही न्यूज मराठी वाळूज छत्रपती संभाजीनगर